महाविकास आघाडीच्या चाव्या ज्या शरद पवार यांच्या हाती असतील- जितेंद्र आव्हाड. ऑन प्रकाश आंबेडकर, आंबेडकरांचे आमच्याकडे स्वागतच आहे. आमचे एकशे साठ येणार त्यामुळे अपक्ष आमच्याकडेच येणार. ऑन मतदान टक्के वाढ. निवडणूक यंत्रणेनं याद्या व्यवस्थित केल्या तर मतदानाचा टक्का आणखी वाढेल. ईव्हीएम मशीनवर माझा दोन पैशांचा विश्वास नाही. आमच्यासारख्या सर्वांना वाटतं की ईव्हीएममध्ये घोटाळा होतोच. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत. ऑन महायुती, महायुतीकडे पैशांचे पेटारे आहेत म्हणून त्यांना अपक्षांना संपर्क करायला काय? ऑन शिंदे गट, जेव्हा बावनकुळे म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार तेव्हा शिंदे गटात अस्वस्थता पसरणारच. तेवीस तारखेनंतर कोण काय भूमिका घेईल सांगता येत नाही. ऑन मुख्यमंत्री, आम्हाला मुख्यमंत्री ठरवायला दिल्लीवारी करायला लागणार नाही. सिल्वर ओकवर आमच्यासाठी, शिवसेनेसाठी मातोश्री आणि काँग्रेस तर मोठा पक्ष आहे, त्यांचे नेते बघतील. महाविकास आघाडीच्या चाव्या ज्या शरद पवार यांच्या हाती असतील. ऑन सीएनजी दर, यांचे फसवे धंदे जनतेला माहीत आहेत.
निकालाकडे सर्वांचंच लक्ष आहे. पाहायला गेलं तर काल आणि आज देखील बैठक होणार आहे. पाहायला गेलं तर अपक्ष हे खास किंगमेकर ठरू शकतात. त्यामुळे प्रकाश आंबेडकर देखील म्हणतात ज्याची सत्ता असेल त्याच्यासोबत आम्ही जायला तयार.
त्यांचं स्वागतच आहे आमच्याकडे.
सर, एकंदरीतच अपक्षांची महत्वाची भूमिका असणार आहे, कारण एक्झिट पोल असं अपक्षांची संख्या असणार आहे, तर प्रत्येक पक्ष म्हणतात की अपक्ष आमच्या संपर्कामध्ये आहे. संजय शिरसाट म्हणतात आमच्या संपर्कामध्ये सगळेच अपक्ष आहेत.
असे उद्याचा निकाल जाऊ द्या, काय पोझिशन येते बघा. आमचं म्हणणं आहे आम्ही एकशे साठ वर आहोत, त्यामुळे अपक्ष आमचेच मित्र असणार.
तर प्लान बी भाजपकडनं महायुतीकडनं तयार झालेला आहे. छोटे छोटे घटक पक्ष असतील, अपक्ष असतील, त्यांना घेऊन चालणार आहे. तर दुसरीकडे गुलाबराव पाटील म्हणतात की आम्हाला अपक्षाची गरज नाही.
आता गुलाबराव पाटील काय म्हणतात, शिरसाट काय म्हणतात, देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, मी काय भाजपचा का शिवसेनेचा प्रचारक आहे? मी माझ्या पक्षाची भूमिका आणि एमव्हीएची भूमिका मांडू शकतो. मी पलीकडच्या बाजूला जाऊन त्यांची भूमिका का मांडू?
महाराष्ट्रात टक्केवारीचं प्रमाण पाहिलं तर वाढलेलं आहे. पुन्हा तिसऱ्यांदा आकडेवारी चेंज झालेली आहे.
पन्नास टक्के
काय वाटतं बदल घडला परत?
पण हम्म
सहासष्ट पॉईंट पाच सहासष्ट पॉईंट पाच टक्के, त्याच्या अगोदर पासष्ट पॉईंट दोन टक्के होते. आता तिसरा बदल घडून आलाय आकडेवारीमध्ये, टक्केवारी.
असं मला वाटतं निवडणूक यंत्रणेने जर याद्या व्यवस्थित केल्या तर टक्केवारी नव्वद टक्क्यावर जाईल. आधुनिक महाराष्ट्रामध्ये अजूनही नावं शोधावी लागतात. आधुनिक महाराष्ट्रामध्ये अजूनही नावाचे घोटाळे होतात, ॲड्रेसमध्ये घोटाळे होतात. हे काही ह्या ही जी स्वतंत्र संस्था आहे निवडणूक आयोग, याला शोभणार नाही. शो निवडणूक संपल्या संपल्या निवडणूक आयोगाने काम सुरू केलं पाहिजे. कोण कुठे राहतं याचा परमनंट ॲड्रेस शोधून काढला पाहिजे. छानशा अशा वोटर लिस्ट बनवल्या पाहिजे. लोक आपाप मदत करतील.
खरं वॉर रूम आता सीसीटीव्हीच्या निगराणीखाली असणार आहे. असून दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे, फक्त मागे लोकसभेला गडबड झाली.
हे बघा, ईव्हीएम मशीनवरती माझा दोन पैशाचा विश्वास नाही. पुढे काय विचारायचं विचार.
सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत सरकार स्थापनेचे सोपस्कार झाले पाहिजे, नाहीतर सव्वीस तारखेला रात्री बारा वाजता राष्ट्रपती राजवट लागली.
राष्ट्रपती
अहो तुम्ही काळजी करू नका. काल काय तेवीस तारीख आहे, आमची मेजॉरिटी आली तर पंचवीसला आमची शपथविधी होऊन जातील. आमचे म्हणजे आमच्या मुख्यमंत्र्यांचे.
तर निकालाआधी वरिष्ठांकडून नवे नेते असतील किंवा सगळेच नेते असतील, स्ट्रॉंग रूम बाहेर कडक पहारा देण्यासाठी सांगितलेलं आहे. कशा प्रकारे पाहता? कारण लोकसभेला देखील त्या स्ट्रॉंग रूमवर
हे बघ, हेच हे हेच चुकीचं आहे ना की आमच्यासारख्या सगळ्यांनाच वाटतं की ईव्हीएम मध्ये घोटाळा होतोच. ही जी मानसिकता आहे, अस्वस्थता आहे, हे खरं विचारात घेऊन आता आपण स्ट्रेट बॅलेट पेपरवर जायला हवं. ईव्हीएम मशीन कम्प्लीट फेल झाल्या आहेत, लाईनीच्या लाईनी लागलेल्या असतात, एक एक दीड दीड दोन दोन तास लोकांना लाईनीत उभं राहावं लागतं. अतिशय वाईट परिस्थिती असते जेव्हा आपण मतदान केंद्रावर जातो.
विजयाचं प्रमाणपत्रच घेऊन बाहेर पडावं असं देखील आता कालच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये झालं.
कसं असतं, पाच सात हजाराचा लीड असला आणि उमेदवार डिक्लेअर केला की हा जिंकला, तो बाहेर जातो, हा इथला रिकाउंटिंग मारतो आणि तो जर सत्ताधारी पक्षातला असेल तर तिथला माणूस बरोबर रिकाउंटिंग मध्ये याला पाठवतो पाच हजारांनी पुढे आणि जिंकलेल्या माणसाला हरवून टाकतो. अनेक ठिकाणी घडलेलं आहे.
तर बावनकुळे असं म्हणतात, राहुल मुंगेरीलालचे स्वप्न पाहतायत, गरज भासली तरी आणि गरज नसली तरी अपक्ष आमदार आमच्याच बाजूने असणार, महायुतीला दीडशे प्लस जागा मिळतील.
दीडशे मिळतील ना, ठीक, बघू आपण.
महायुतीचे नेते अपक्षांच्या संपर्कात आहेत, मोठ्या प्रमाणात उघडा बाजार देखील होऊ शकतो.
हे बघा, महायुतीकडे पैशाचे पेटारे पेटारे, त्याच्यामुळे त्यांना काय अपक्षांशी संबंध साधायला आणि पैसे द्यायला त्यांचं काय जातं.
मागच्या वेळेस सत्तांतर झाल्यानंतर शिंदे गटातील सगळेच आमदार गुवाहाटीला गेलेले पाहायला मिळाले. संजय शिरसाट असं म्हणतात, गोवा गुवाहाटी नाही तर आम्ही आता दुसरा प्रदेश पाहू, आमचा देश आहे, आम्ही कुठेही जाऊ. पुन्हा एकदा
कोणाच्या मनात काय माहित नाही. जेव्हा काल बावनकुळे म्हणतात की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील तेव्हा साहजिक आहे एकनाथ शिंदेच्या गटात अस्वस्थता पसरणारच. त्याच्यामुळे कोण काय भूमिका घेईल तेवीस तारखेनंतर हे सांगणं फार कठीण.
तर महाराष्ट्र ठरवेल का मुख्यमंत्री का दिल्लीवारी करावं लागेल?
आम्हाला तरी कळणार नाही, करावी लागणार नाही. इथनं सिल्वर ओक, सिल्वर टू घरी एवढेच फक्त. आणि ते पण तसं काय नाही, फोनवरच सांगतात. साहेबांची स्टाईल फार वेगळी आहे. बाकी कुठे जातील शिवसेनेवाले तिथनं उठले की मातोश्री, संपला विषय. काँग्रेसवाल्यांना, काँग्रेस मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पातळीवर आहे. बीजेपी नंतर आत्ताच्या घडीला दोन नंबरचा पक्ष आहे. खरा तो अठराशे पंच्याऐंशी सालापासून या देशामध्ये एकमेव पक्ष तर काँग्रेसच होता.
पाटोळे म्हणतात की आता मुख्यमंत्री पदासंदर्भात कुठलीच चर्चा झाली नाही. या अगोदर नाना पटोले म्हणतात की काँग्रेसचा
त्यांची चर्चा झाली असेल नसेल, मी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार सांगितलं ना तुम्हाला, कशाला चर्चा करता? भारी हाऊस तुम्हाला, कोण मुख्यमंत्री होणार कोण होईल.
म्हणजे तुमचा मुख्यमंत्री पद पण ठाण्यालाच आहे.
हा, अरे तुम्हाला काय चांगलं वाटत नाही का रे मी बोलतोय मी मुख्यमंत्री होणार ते? तुम्हाला कोणालाच चांगलं वाटत नाही, मला कळत नाही यार, तुम्हाला म्हणजे दोस्त आहेत का दुश्मन आहेत?
तर समीर वानखेडे यांनी यांच्याकडून हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. नवाब मलिक यांच्यावरती जो ॲट्रॉसिटी गुन्हा आहे त्याची वेगळ्या तपास यंत्रणेकडे तपास झाला पाहिजे अशी त्यांनी मागणी केली. ते खुलेआम फिरत असूनही त्यांच्यावर अटकेची कारवाई करणे असं देखील त्यांनी.
अरे तुम्हाला काय चांगलं वाटत नाही का रे मी बोलतोय मी मुख्यमंत्री होणार ते? तुम्हाला कोणालाच चांगलं वाटत नाही, मला कळत नाही यार, तुम्हाला म्हणजे दोस्त आहेत का दुश्मन आहेत?
तर समीर वानखेडे यांनी यांच्याकडून हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. नवाब मलिक यांच्यावरती जो ॲट्रॉसिटी गुन्हा आहे त्याची वेगळ्या तपास यंत्रणेकडे तपास झाला पाहिजे अशी त्यांनी मागणी केली. ते खुलेआम फिरत असूनही त्यांच्यावर अटकेची कारवाई करणे असं देखील त्यांनी.
मला याच्या बाबतीतली पूर्ण माहिती नसल्यामुळे याच्याबाबत बोलणं चुकीचं.
सर, निकालाचं काय स्पष्ट असणार आहे उद्याचं पाहायला गेलं तर सर्वच निकालाचं लक्ष लागलेलं आहे.
आम्ही एकशे साठ वर असणार, उरलेले अठ्ठ्याऐंशी कुठे जातील हे मला सांगा. अठ्ठ्याऐंशी आणि चव्वेचाळीस चाळीस म्हणजे एकशे वीस एकशे तीस
राज्याच्या चाव्या खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी कशा प्रकारे?
शरद पवारांच्या हातात असते.
पवारांची भूमिका काय असणार एकंदरीत?
एकंदरीत पवारांची भूमिकेबद्दल तुम्हाला काय संशय आहे का? सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना एकत्र करून महाराष्ट्र चालवायचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत घेऊन जायचे आणि काही मूलभूत बदल करायचे शिक्षण क्षेत्रामध्ये. त्याच्यासाठी अविरत प्रयत्न करावे लागणार. लहान पोरांच्या डोक्यातच टाकले गेले की मुसलमानांचे वैरी कसे होते शिवाजी महाराज, हे खोडून काढावं लागणार आहे. अशा अनेक गोष्टी इतिहासाच्या माध्यमातून सरकारला कराव्या लागतील.
मराठा आरक्षण असेल, बटेंगे कटेंगे असेल, अशा अनेक गोष्टी त्यात ठरू शकतो.
बटेंगे कटेंगे एक वेगळा प्रश्न आहे, मराठा आंदोलन एक वेगळा प्रश्न आहे. तो शरद पवार साहेब व्यवस्थित हाताळतील ते, त्याच्यामध्ये माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी कधी पार पडू नये. बटेंगे कटेंगे सगळे येऊन बाहेर म्हणतात हम ये देश एक रखेंगे. तुम्ही या देशाची मानसिकताच ओळखली नाही. तुम्ही एकोणीसशे पन्नास एकोणीसशे सत्तेचाळीस पासून बीजेपी आग लावण्याची कामं करते. इथलं संविधान जाळण्याचा प्रयत्न केला, इथला तिरंगा ध्वज जाळला, स्वतःच्या कार्यालयावरती वीस एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्न एकही माणसाचं डेअरिंग होत नव्हतं तिथे ध्वज लावण्याचा, त्या बिल्डिंगवरती ध्वज नव्हता. नंतर काय साधारण ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या जे मुख्य कार्यालय आर एस एस तिथे जाऊन झेंडा रोवला.
सर, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारातील वादग्रस्त विधानं निवडणूक आयोगाच्या रडारवर आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी अहवाल मागवला आहे. बटेंगे कटेंगे यासह धमकी आणि सामाजिक धार्मिक भावना.
काही होणार नाही. त्या अहवाल मागवतील, ड्रॉवरमध्ये ठेवून देतील. ड्रॉवरमध्ये त्या पेपरला मस्त थंडी थंडी आहे ना, ऊब मिळेल आणि ऊब मिळेल तसंच राहील.
सर, मनसे फॅक्ट कसा असणार ठरणार आहे? यंदा बिनशर्त पाठिंबा लोकसभेला दिला होता, यंदा जास्तीत जास्त उमेदवार त्यांचे निवडून येणार असं वाटतं. सत्तेत आमच्यावरच मुख्यमंत्री बसणार.
सत्तेत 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 ते आल्याशिवाय मुख्यमंत्री बसणारच नाही, खुर्चीवरच बसणार नाही. त्यांची भेट घेऊन मगच ते खुर्चीवर बसतील.
सर, निकालाच्या पूर्वी सीएनजीचे दर वाढले.
दर वाढले दोन रुपयांनी ठाणे मुंबई उपशहरात नगर.
त्यांचे फसवे धंदे जनतेला माहित आहे, त्यामुळे जनता यांच्या विरोधात आहे.
ओके.